OPD मुला मुलींचे जे हॉस्टेल आहे ते क्लास 1 ते क्लास 4 ह्या सगळ्यासाठी अजून निधी म्हणजे सँक्शन आहे, काम सुरू झालेलं आहे. खूप वेळापासून काम करू म्हणजे 1-2 वर्षापासून तिकडे प्रलंबित आहे, पण अजून त्याला निधीच भेटला नाही म्हणून कंप्लीट झालं नाहीये. तर हे सगळे महत्त्वाचे प्रश्न होते. तर माननीय मंत्री महोदयांना ह्या प्रश्नांची उत्तर द्यायला मी विनंती करते. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी त्यांच्या मतदारसंघातील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय की जे 1975 साली आपल्या राज्यामध्ये पहिलं ग्रामीण भागामध्ये आशिया खंडातील पहिलं हॉस्पिटल आणि शासकीय महाविद्यालय निर्माण झालं. या ठिकाणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे 150 MBBSच्या विद्यार्थ्यांची आणि 87 PG विद्यार्थ्यांची क्षमता या ठिकाणी आहे. आता जी मनुष्यबळाचं त्यांनी सांगितलं त्याबद्दल लवकरात लवकर MPSCचं आता जाहिराती निघत आहेत आणि मला वाटतं या प्राध्यापकांनी यांची सगळ्याची लवकरात लवकर भरती करण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. आता गेल्या काही दिवसामध्ये ज्याचा उल्लेख त्यांनी केला, पालकमंत्री म्हणून अजितदादा पवारांची तिथं नियुक्ती झाल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात या शासकीय महाविद्यालयाला आम्ही प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. आता 25-26 आणि या दोन्ही वर्षामध्ये 24-25, 25-26मध्ये जवळजवळ 181 कोटीच्या आपण त्यांना प्रशासकीय मान्यता देऊन लवकरात लवकर कामं चालू करण्याचा प्रयत्न शासन करणार आहे. त्यामध्ये 288 खाटाची दुरुस्ती, 250 मुलांचे वसतिगृह इमारतीचं बांधकाम, धर्मशाळा इमारतीचं बांधकाम, डांबरी रस्ता नाला बांधकाम, त्यानंतर 80 विद्यार्थी PGच्या जुन्या वसतिगृहाची इमारत, मुलींची वसतिगृह, त्यानंतर effluent treatment water plant, sewerage treatment plant यासाठी 181 कोटीच्या प्रशासकीय मान्यता आम्ही दिलेल्या आहेत. त्याशिवाय GNM nursing college तिथं आहे, ते आता BSc नर्सिंगमध्ये रूपांतरित करण्याचा आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करतोय. ज्याचा उल्लेख त्यांनी केला, कॅन्सर याची सुविधा तिथं तयार व्हावी. आता लवकरच मंत्रिमंडळामध्ये आपण कॅन्सर L1, L2, L3 हे धोरण आम्ही आणतोय आणि लवकरात लवकर पहिलं आम्ही या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण महाविद्यालयाचा समावेश यामध्ये करू आणि सुपर स्पेशालिटीचा न्यूरोसर्जरी, न्यूरोलॉजी आणि कार्डिओलॉजी आपल्या केंद्र सरकारची एक योजना आहे NPNDC, या योजनेअंतर्गत आम्ही केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पाठवलेला आहे. मला वाटते या एक वर्षभरामध्ये या शासकीय महाविद्यालयामध्ये सर्वतोपरी सगळ्या व्यवस्था हे शासन करेल असं आश्वासन त्यांना मी करतो.
माननीय मंत्री महोदय, धन्यवाद. आपण सांगितलं की कॅन्सरसाठी आपण लवकरात लवकर तिकडे सुरू करू आणि बाकीचे सुद्धा तुम्ही जे उत्तरं दिली. मला फक्त एकच विचारायचं अध्यक्ष महोदय, कारण खूप वर्षांपासून, म्हणजे जसं मी उल्लेख केला की 2-3 वर्षांपासून हे प्रश्न मांडत आले आणि सिमिलर आन्सर येत आहेत, पण मला फक्त एक टाइमलाईन जर तुम्ही द्याल, म्हणजे एक ठोस की आता इथपर्यंत आपण हे सुरू करू या दिवस, म्हणजे आज जर 1-2 महिने असेल पण 6 महिने असेल, तेवढं एक तुम्ही उत्तर दिलं तर खूप चांगलं होईल. धन्यवाद.
मुंदडाताई, आता घाबरण्याची गरज नाही. पालकमंत्री आणि फायनान्स मिनिस्टर आता आंबेजोगाईचे आपा बीड जिल्ह्याचे असल्यामुळं छप्पर फाडके ते वर्षाच्या आत सगळ्या सुविधा होतील.
सुरेश धस.
अध्यक्ष महोदय,
सन्माननीय सदस्य नमिताताईंनी जो मुद्दा उपस्थित केला, आज सकाळीच माझी त्या संदर्भातली मीटिंग झालेली आहे. मंत्री महोदयांनी जसं सांगितलं PPP मॉडेलवर, तशा प्रकारे आपण राज्यामध्ये मगाशी आमच्या चव्हाणताईंनी पण प्रश्न उपस्थित केलेला होता. अनेक भागातली आपली जी काही मेडिकल कॉलेज आहेत आणि तिथं हॉस्पिटल आहेत, मुश्रीफ साहेबांनी सांगितलं त्या प्रकारे ते काम आता चालू आहे. टेंडर 3-4 वेगवेगळ्या पार्टीची आलेली आहे, त्याच्या संदर्भातलं बाकीची प्रोसिजर चालू आहे. परंतु मी नमिताला पण सांगू इच्छितो आणि सभागृहाला पण सांगू इच्छितो की ह्या संदर्भामध्ये साधारण दिवाळीपर्यंत तरी किंवा जास्तीत जास्त नमिता डिसेंबरपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आंबेजोगाईमध्ये देण्याचा प्रयत्न आपला राहणार आहे. एक गोष्ट लक्षात आलेली आहे, जिल्ह्याची मेडिकल कॉलेज असतात, जिल्ह्याच्या ठिकाणात मेडिकल कॉलेज आहे तिथं स्टाफ बऱ्यापैकी जातो, परंतु तालुक्याच्या ठिकाणी जी मेडिकल कॉलेज आहे तिथं विशेषतः आंबेजोगाईला इतकं जुनं मेडिकल कॉलेज, मी स्वतः पाहणी केली अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत, परंतु वेळ पडली तर विशेष बाब तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं त्याला जिल्ह्याला वेगळा आम्ही नियम लावू आणि तालुक्याचं ठिकाण म्हणून त्याला अधिक काही देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल. आणि निश्चितपणे आंबेजोगाईचं जे बरेच दिवसाची सन्माननीय सदस्य नमिता मुंदडाची मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्यात येईल.